नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाचीच नोटीस आहे जी की एक दोन हजार बावीसपासून दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस एक चार ते पाच वर्षात मी बघतोय की ज्या विद्यार्थ्यांना चांगला जरी स्कोअर असेल, बरोबर आहे, एखाद्या वेळेस त्याला एम बी बी एसला ॲडमिशन मिळत असेल तरी तो बी एम एस गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेतो. तर याचं कारण कुठंतरी असं होतं रडताय जी कॅटेगरीमधला विद्यार्थी असेल, पण काही कॉलेजचं असं म्हणणं आहे जेव्हा कॉलेजला ॲडमिशन विद्यार्थी घेतो आणि तेव्हा जसं आता काल नोटीस आली आ- आलेली आहे एफ आर एकडून, फीस रेग्युलेशन अथॉरिटी, तर त्यामध्ये असं सर्व त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जी कॉलेजनी त्या एफ आर एच्या वेबसाईटवर जी काही फीस असेल ती फीसच तुम्हाला पे करायची, अदर काही चार्जेस पे करायची गरज नाही आहे. आणि जर फॉर एक्झाम्पल कॅटेगरीमधला जर विद्यार्थी असेल, तो मेरिट थ्रू त्याचं ॲडमिशन होत असेल तर ओपन कॅटेगरीची फीस कॉलेज आधी पे करायला लावतं, बरोबर आहे. तर ती आता तुम्हाला करायची गरज नाही आहे, कारण की F R S F R एकडून notice आहे जी तुमची कॅटेगरीची फी असेल, for example S C S T असेल तर तुम्हाला जी काही डेव्हलपमेंट चार्ज असेल तेवढा पे करा. ओके, एस टी कॅटेगरी असेल तर ते डेव्हलपमेंट चार्ज असेल जो असेल तो पे करा, कारण त्यांना ट्युशन फी हंड्रेड पर्सेंट माफ आहे, बरोबर आहे. नंतर तुमच्या स्कॉलरशिपमधून ती कॉलेजला मिळेल, बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, कॉलेज असं सांगतं ती स्कॉलरशिप जेव्हा येईल ती तो- तेव्हा तुम्हाला मिळेल, आता जी ओपन जी तुमची ओपनची फीस असेल ती पूर्णपणे भरा, पण असं काही होणार नाहीये. ज्या आता याने काय म्हणजे काय परिणाम होतो गरीब विद्यार्थ्यावर की त्याला स्कोर चांगला असतो, फॉर एक्झाम्पल त्याला एम बी बी एस करायचे, एस टी कॅटेगरी आहे आणि एस सी आहे, ओबीसी आहे, other N T D, N T C, N T B सर्व कॅटेगरी आहेत, पण त्यांना फीस कमी लागतंय. मग कॉलेज काय करतं, ओपनची फी भरा. आता एम बी बी एस म्हटलं की तिथं ओपनची फी कमीत कमी आठ ते दहा लाख रुपयापासून स्टार्टिंग आहे, बरोबर. मग आता तो तेवढा अफोर्ड करू शकत नाही, तो तेवढा पे ते- तो तेवढा विद्यार्थी तेवढा फीस पे करू शकत नाही, तर मग त्याच्यामुळं तो ॲडमिशन घेत नाही, बरोबर आहे. मार्क्स चांगले असतात, जर कॉलेजने आधीच जर सर्व सांगितलं की जी काही कॅटेगरीची फीस असेल तेवढीच पे करा आणि नंतर बाकी स्कॉलरशिपमध्ये कॉलेजला ती मिळेल, पण काही कॉलेज तसं करत नाही. पण आता स्ट्रिक्टली वॉर्निंग कॉलेजलाही दिलेली आहे आणि एफ आर एला एफ आर ए यांनी नोटीस सुद्धा तशी पब्लिश केलेली आहे की जी कॅटेगरीची फीस असेल तीच तुम्हाला पे करावी लागेल. त्यामुळं विद्यार्थ्याचा याच्यावर परिणाम होणार नाही आणि त्यांना जे त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न कुठेतरी आखडणार नाही आणि त्यांना चांगलं कॉलेज आणि चांगल्या कोर्सला ॲडमिशन मिळेल. तर आधी विद्यार्थी एम बी बी एस न घेता बी एम बी बी एस जरी मिळत असेल पण त्यांची पे करण्याची कॅपॅसिटीही नव्हती पूर्णपणे फी, त्यामुळं मग जर सेमीला नंबर लागत असेल तर मग ते बी एम एस गव्हर्नमेंटकडे डायव्हर्ट होत होते. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना ही सूचना आहे, जरी कॉलेजने जरी तुम्हाला फीस मागितली पूर्ण टोटली तरी ती देऊ नका, कारण की सर्व रूल्स रेग्युलेशन हे F R S F R A fees regulation अथॉरिटीकडून आहेत. ती नोटीस दाखवा आणि जी कॅटेगरीची फीस असेल ती तुम्ही फीस पे करू शकता. ही सर्वांना एस सी एस टी पासून अदर सर्व कॅटेगरीसाठी ही एक महत्त्वाची नोटीसच म्हणायला पाहिजे. ओके, जर खरंच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गजरू गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.